Bhadgaon शहर व तालुक्यातील इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन युवा सेना जळगाव लोकसभा जिल्हाध्यक्ष लखीचंद पाटील, शिवसेना युवा सेना व स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशन तर्फे Bhadgaon येथील भवानीबाग मैदान परिसरात दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आले असून या मार्गदर्शन शिबिरास प्रेरणादायी वक्ते प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर हे मार्गदर्शन करणार असून पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. या मार्गदर्शन शिबिराचा लाभ मोठ्या संख्येने घ्यावा असे आवाहन युवा नेते लखीचंद पाटील यांनी आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशन कार्यालयातून केले आहे.
नमस्कार, लखीचंद पाटील, स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, Bhadgaon. आपण अ, सालाबादाप्रमाणे या वर्षी अ, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अ, गुणगौरव सोहळा आयोजित करतो, पण या वर्षी काहीतरी नवीन म्हणून आपण यावर्षी मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं आहे. मार्गदर्शन शिबिरासाठी आपले महाराष्ट्रभर गाजलेले असे अ, प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर हे उपस्थित राहणार आहे. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे आणि प्रमुख उपस्थिती म्हणून कार्यसम्राट आमदार किशोर आप्पा पाटील हेही उपस्थित राहणार आहे. तरी आपण सर्व दहावी बारावी उत्तीर्ण झालेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व इतर स्पर्धा परीक्षा करणारे, पोलीस भरती क- प- करणारे सर्व स्पर्धकांनी या अ, मार्गदर्शनाचा उद्या लाभ घ्यावा. अ, मार्गदर्शनाचे ठिकाणे भवानीबाग मैदान, पारोळा रोड, Bhadgaon.
धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.